बाप पडला म्हणून पळता काय आहे? थांबा. किल्ल्याचा दोर कापला आणि सांगितलं, एक तर किल्ल्यावर उड्या टाकून मरा, नाहीतर लढून मरा. मरण दोन्ही बाजूला होत. लढून मरताल तर इतिहास तुमची नोंद घेईल आणि जर उड्या टाकून मरताल तर भ्याड म्हणून तुमची इतिहासामध्ये नोंद होईल. काय करायचं ठरवा. पुन्हा हर हर महादेव झाली आणि हल्ला चढवला आणि एवढ्यामध्ये कोण 80 वर्षाचा म्हातारा आमचा मामा शेलार. मामानं काय केलं? मामानं घेतलं उड्डाणीला. घेतलं उड्डाणीला, घेतलं उड्डाणीला, धावून केला वाराला, धावून केला वाराला. आणि काय केलं? उभा शिरला उदय भानाला, उदय भानाला. छातीवरती मामा बसलेला, छातीवरती मामा बसलेला. आणि काय केलं मामानं? दातानं फोडलं नरड्याला, फोडलं नरड्याला. आणि मग उदयभान खलास झालेला आहे. एवढ्यामध्ये गड जिंकला, गवताची गंजी पेटवली. राजांना इशारा कळाला. राजे म्हणतायत, मासाहेब, माझ्या तानाजीला किल्ला सर केलेला आहे. तुम्ही एक काम करा, कुंकुम तिलक करा, निरंजनी पेटवा, तानाजीच्या स्वागताची तयारी करा, मी तानाजीला घेऊन येतो. बघा बरं, भगवा निशाण हातामध्ये घेतलं, राजे निघाले, कोंढाण्यावरती गेले, पायऱ्या चढून वरती गेले. पण मावळे कोणीच कुणासंग बोलत नव्हतं. सर्वांनी डोक्यात शिरस्तान काढलेलं होतं. एका ठिकाणी मावळे गोळा झालेले होते. राजे हर्षानं म्हणतायत, अरे कुठे ताना माझा? मला तर कटकरून मिठी मारायची आहे. माझा ताना कुठं आहे? एवढ्यामध्ये बघत बघत मावळे लांब सरकलेले आहे. आणि राजानं बघितलं, रक्ताच्या थरोळ्यामध्ये पडलेला ताना, माझा बालपणीचा सवंगडी. राजे जवळ गेले, तहानाला म्हणले, ताना, अष्टमीच्या रात्री गड घेतो, नवमीला हजर राहतो मुजऱ्यासाठी, काय केलंस? राजांच्या डोळ्यातून नकळत अश्रू आले. बालपणीचा सवंगडी माझा गेला. जवळ सूर्याजी बंधू होता. सूर्याजीनं सुद्धा टाहो फोडला, दादा, कडकडून मिठी बंदोला, कडकडून मिठी बंदोला, सूर्याजीन टाव फोडिला. कडकडून मिठी मारली दादा. काय सांगू जाऊन वहिनीला, कसं सांगून जाऊन रायबाला. वहिनी, कपड्याला कुंकू लावू नका. रायबाला काय सांगू? डोळ्यात अश्रू अनावर झाले. पण राजे म्हणतायत, मावळ्यानं रडू नका, माझा ताना अमर झालेला आहे. मग आणा ते भगवा ध्वज इकडं. किल्ल्यावर लावलं गेलं आणि सांगितलं, आजपासून या गडाचं नाव बदललं. अरे, सिंहासारखा लढणारा माझा तानाजी वीर गेला, म्हणून या गडाचं नाव पडलं आजपासून सिंहगड. आणि म्हणून तानाजीच्या पराक्रमानं पावन झालेला तो सिंहगड आजही तानाजीच्या पराक्रमाची साक्ष देतो, लक्षात ठेवा. असा तो तानाजी मालुसरे राजांच्यासाठी, स्वराज्यासाठी कामी आला. म्हणून आपणही या ठिकाणी रामप्रभूच्या कार्यामध्ये सहभागी व्हावं, काम करावं, मिळेल ती सेवा करावी, मिळेल तसं सहकार्य करावं, तनानं, मनानं, धनानं, श्रमानं जे करता येईल ते करावं आणि आपल्या या रामकार्याला हातभार लावावा, हीच मनापासून सदिच्छा. म्हणून तानाजी मालुसरेला, छत्रपती शिवरायाला, श्रीरामप्रभूला आणि ऐकणारे तुम्ही श्रोते सज्जनांना, वंदनीय सुनील गिरीजी महाराजांना शाहिराचा, आदराचा, मानाचा त्रिवार शाहिरानं साज चढविला.